शासकीय नोकरीत आहात किंवा नोकरीच्या शोधात आहात, अहो तुमच्या नोकरीचे नियम, तुमचे हक्क आणि जबाबदाऱ्या याबद्दल सगळं काही तुम्हाला माहिती आहे का? कधी असं झाले का की अरे बापरे, नियमांची माहितीच नव्हती किंवा कोणीतरी चुकीचं सांगितलं आणि मोठा घोळ झालाय? तर मंडळी, आजच्या भागात आपण महाराष्ट्र नागरी सेवा नियमांमधल्या काही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी समजून घेणार आहोत, एकदम सोप्या मराठीत. जसं की आपलं सेवा पुस्तक म्हणजे सर्व्हिस बुक, ते किती महत्त्वाचं आहे, सरकारी कर्मचाऱ्यांनी कसं वागावं याचे नियम काय आहेत, निलंबन म्हणजे सस्पेन्शन झाल्यास काय हक्क मिळतात, आणि हो, जन्मतारीख बदलता येते का हा पण एक मोठा प्रश्न असतो. सोबतच एका कर्मचाऱ्याची यशोगाथा पण ऐकणार आहोत आणि मालमत्ता विवरण कसं भरायचं याची सोपी पद्धत पण सांगणार आहोत. आणि हो, अशीच शासकीय नियम आणि कायद्यांची एकदम बरोबर माहिती घरबसल्या हवी असेल तर आपला महसूलशाही यूट्यूब चॅनल लगेच सबस्क्राईब करा. आम्ही कोणतेही शुल्क घेत नाही हे लक्षात ठेवा आणि हा भाग शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यातली माहिती तुमच्या खूप उपयोगी पडेल. नमस्कार मंडळी, महसूलशाहीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. अहो, मागच्या आठवड्यातलीच गोष्ट आहे. बीड जिल्ह्यातून एका प्राथमिक शिक्षकाचा फोन आला होता. बिचारे नुकतेच नोकरीत लागलेले, पण त्यांच्या सेवा पुस्तकात एक नोंद चुकीची झाली होती म्हणे, आणि त्यामुळे ते इतके अस्वस्थ होते, म्हणजे खूपच मानसिक त्रास होत होता त्यांना. काय करावं हेच कळत नव्हतं. मग त्यांनी कुठून तरी आपला महसूल शाहीवरचा सेवा पुस्तकाबद्दलचा जुना व्हिडिओ पाहिला. आमच्या टीमशी बोलणं झालं त्यांचं आणि त्यांना योग्य मार्गदर्शन मिळालं. आज ते खूप समाधानी आहेत. यावरून कळतं बघा की योग्य वेळी योग्य माहिती मिळणं किती गरजेचं आहे, नाही का? म्हणूनच महसूल आणि कायद्यांबद्दलची खात्रीशीर आणि उपयोगी माहिती हवी असेल तर मग विचार काय करताय? आपला महसूलशाही यूट्यूब चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या महत्त्वाच्या सेवा नियमांच्या चर्चेला सुरुवात करूया. सर, अनेक जण जेव्हा नवीन नोकरीत लागतात ना, तेव्हा पगाराबद्दल खूप उत्सुकता असते. तर शासकीय कर्मचाऱ्याला वेतन आणि भत्ते नक्की कोणत्या तारखेपासून मिळायला सुरुवात होतात? नियम काय सांगतो याबाबत?
माझ्या अनुभवातून सांगतो, हा प्रश्न खरंच खूप जणांना पडतो, अगदी साहजिक आहे तो. तर बघा, महाराष्ट्र नागरी सेवा सेवेच्या सर्वसाधारण शर्ती नियम 1981मध्ये नियम 28 याबद्दल स्पष्टपणे सांगतो. अगदी सोपं आहे ते. जर कर्मचारी कामावर मध्यान्हपूर्वी म्हणजे दुपारच्या जेवणाच्या वेळेच्या आधी हजर झाला तर त्याला त्याच दिवसापासून पगार सुरू होतो.
अच्छा.
आणि जर तो मध्यान्होत्तर म्हणजे दुपारनंतर हजर झाला तर मग त्याला दुसऱ्या दिवसापासून पगार सुरू होतो.
अच्छा, म्हणजे दुपारच्या आधी की नंतर यावर अवलंबून आहे.
अगदी. आणि नोकरी सोडतानाही हाच नियम लागू होतो. म्हणजे मध्यान्हपूर्वी नोकरी सोडली तर त्याच तारखेपर्यंतचा पगार मिळतो.
हो.
आणि मध्यान्होत्तर सोडली तर आदल्या दिवसापर्यंतचा मिळतो.
हे बारकावे आहेत ना, हे लक्षात ठेवले की पगाराबाबत पुढे कोणताही गैरसमज होत नाही.
अच्छा, म्हणजे कामावर हजर होण्याच्या वेळेला इतकं महत्त्व आहे. आता हे सांगा की हे सेवा पुस्तक किंवा सर्व्हिस बुक ज्याबद्दल आपण बोललो, ते नेमकं काय प्रकरण आहे आणि ते कोण तयार करतं?
अहो, भारी प्रश्न विचारलात. सेवा पुस्तक म्हणजे शासकीय कर्मचाऱ्याच्या नोकरीचा आरसाच समजा. नियम 36, 37 आणि 46 ह्यानुसार जेव्हा एखादा कर्मचारी पहिल्यांदा नोकरीत येतो ना, कायम असो किंवा स्थानापन्न, तेव्हा त्याचं सेवा पुस्तक तयार करण्याची जबाबदारी ही कार्यालय प्रमुखाची असते. हे एका विशिष्ट नमुन्यातल्या वहीत असतं, म्हणजे फॉर्म नंबर 4मध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते दोन प्रतींमध्ये म्हणजे डुप्लिकेटमध्ये तयार केलं जातं.
दोन प्रती कशासाठी?
सांगतो, पण त्याआधी क्विक फॅक्ट. हे लक्षात घ्या, हवालदारापेक्षा कमी दर्जाचे पोलीस शिपाई किंवा दारूबंदी आणि उत्पादन शुल्क विभागातले शिपाई, वनरक्षक आणि सगळे चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांच्यासाठी सेवा पुस्तकाऐवजी सेवापट म्हणजे सर्व्हिस रोल ठेवला जातो.
अच्छा, सेवापट.
हो, तर त्या दोन प्रती कशासाठी? तर एक प्रत ऑफिसमध्ये राहते आणि दुसरी प्रत ती स्वतः कर्मचाऱ्याकडे असायलाच पाहिजे.
आपल्याकडे.
हो, तुमच्याकडे. आणि फक्त ठेवायची नाही, तर दरवर्षी सप्टेंबर महिन्यात कर्मचाऱ्याने आपल्या प्रतीतील नोंदी तपासून पाहायच्या आणि त्याबद्दल कार्यालय प्रमुखाला लेखी कळवायचं की हो, मी नोंदी पाहिली आहेत आणि त्या बरोबर आहेत. ही जबाबदारी कर्मचाऱ्याची आहे बरं का.
बापरे.
त्यामुळे ती दुसरी प्रत म्हणजे आपला महत्त्वाचा दस्तऐवज आहे. तो जपून ठेवा आणि वेळोवेळी तपासा. यामुळे भविष्यातला खूप मोठा त्रास वाचू शकतो.
वा, म्हणजे आपली दुसरी प्रत नुसती जपायची नाही, तर दरवर्षी तपासायची पण आहे. मंडळी, तुमच्याकडे तुमच्या सेवा पुस्तकाची दुसरी प्रत आहे का आणि तुम्ही ती नियमित तपासता का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आठवण करून देते, महसूल आणि कायद्यांशी संबंधित तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी आपला महसूलशाही यूट्यूब चॅनल आहेच. सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. लक्षात ठेवा, आम्ही फक्त आशीर्वाद कमवतो. सर, आता एक मोठा प्रश्न आहे. हा नांदेडहून अजय गायकवाड यांनी विचारला आहे. समजा सेवा पुस्तकात जन्मतारीख चुकली असेल तर ती बदलता येते का? कारण अनेकांना वाटतं की एकदा नोंद झाली की झाली, आता काही बदलता येत नाही.
अजय भाऊ, तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे आणि हा गोंधळ खरंच अनेकांच्या मनात असतो. बघा, नियम 38 असं म्हणतो की सर्वसाधारण परिस्थितीत सेवा पुस्तकात एकदा नोंदवलेली जन्मतारीख बदलता येत नाही.
म्हणजे अजय भाऊंचं काय आता खरंच एकदा चुकलं की कायमचं चुकलं, काहीच मार्ग नाही का?
<laughs> थांबा थांबा अजय भाऊ, काळजी नसावी, मार्ग आहे. जर जन्मतारीख नोंदवताना काही निष्काळजीपणा झाला असेल किंवा लिहिताना स्पष्ट चूक म्हणजे क्लेरिकल एरर झाली असेल, तर कर्मचारी नोकरी लागल्यापासून 5 वर्षांच्या आत योग्य पुराव्यानिशी जन्मतारीख बदलण्यासाठी अर्ज करू शकतो.
5 वर्षांच्या आत.
हो. आता जर किरकोळ चूक असेल तर अराजपत्रित म्हणजे नॉन गॅझेटेड कर्मचाऱ्यांसाठी विभाग प्रमुख म्हणजे हेड ऑफ डिपार्टमेंट ती दुरुस्ती करू शकतात. पण जर सादर केलेल्या पुराव्याबद्दलच काही शंका असेल किंवा अर्ज 5 वर्षानंतर केला असेल, तर मात्र प्रकरण प्रशासकीय विभागाकडे म्हणजे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंटकडे जातं आणि मग अंतिम निर्णय तेच घेतात.
आणि अधिकाऱ्यांसाठी?
हो, राजपत्रित म्हणजे गॅझेटेड अधिकाऱ्यांसाठी मात्र कोणतीही दुरुस्ती करायची असेल, मग ती 5 वर्षांच्या आत असू वा नंतर, प्रकरण थेट प्रशासकीय विभागाकडे जातं. आणि एक क्विक फॅक्ट, नवीन नियम 2021मध्ये या नियमात एक महत्त्वाची सुधारणा झाली आहे.
अच्छा, काय?
आता नोकरीत येताना जर तुमचं शिक्षण SSC किंवा त्याहून अधिक असेल, तर तुमच्या SSC प्रमाणपत्रावरचीच जन्मतारीख ग्राह्य धरली जाते. इतर कर्मचाऱ्यांसाठी जन्मप्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, यासोबत तुम्हाला परिशिष्ट 5 अ मध्ये एक हमीपत्र म्हणजे अंडरटेकिंग द्यावं लागतं की ही जन्मतारीख बरोबर आहे आणि मी भविष्यात यात बदल मागणार नाही.
काय? अरे वा! म्हणजे आता नवीन कर्मचाऱ्यांनी सुरुवातीलाच जास्त काळजी घ्यायला हवी. हे लक्षात ठेवलं तर पुढे मोठा फायदा होईल. अजय भाऊ, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं सविस्तर उत्तर मिळालं असेल अशी आशा आहे. सर, आता बदलीचा विषय घेऊया. बदली झाल्यावर नवीन ठिकाणी रुजू होण्यासाठी काही वेळ मिळतो का? त्याला काहीतरी म्हणतात ना?
अगदी बरोबर, त्याला पदग्रहण अवधी म्हणजे जॉईनिंग टाईम म्हणतात. महाराष्ट्र नागरी सेवा पदग्रहण अवधी वगैरे नियम 1981मध्ये नियम 10 आणि 11 याबद्दल सांगतात. बदली झाल्यावर जुन्या जागेचा कार्यभार सोडून नवीन जागेवर हजर होण्यासाठी हा अवधी दिला जातो.
किती मिळतो हा वेळ?
बघा, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी बदली झाली असेल तर तयारी करण्यासाठी सरसकट 7 दिवस मिळतात.
7 दिवस तयारीसाठी.
हो, आणि त्याशिवाय प्रवासासाठी वेगळा वेळ मिळतो. म्हणजे बदली त्याच जिल्ह्यात किंवा जवळच्या जिल्ह्यात असेल तर प्रवासासाठी एक दिवस आणि जर त्या पलीकडच्या जिल्ह्यात असेल तर प्रवासासाठी 2 दिवस मिळतात. अजून एक, विशेष परिस्थितीत म्हणजे समजा सार्वजनिक हितासाठी बदली झाली असेल तर विभागप्रमुख जास्तीत जास्त 30 दिवसांपर्यंत पदग्रहण अवधी मंजूर करू शकतात.
पण समजा आपण स्वतःहून बदली मागितली असेल, म्हणजे विनंती बदली, रिक्वेस्ट ट्रान्सफर म्हणतात त्याला, तेव्हा पण मिळतो का हा अवधी?
नाही, इथे एक मेख आहे.
काय?
नियम 27 स्पष्टपणे सांगतो की जर बदली कर्मचाऱ्याच्या स्वतःच्या विनंतीवरून झाली असेल तर त्याला पदग्रहण अवधी मिळत नाही.
मग काय करायचं?
अशा वेळी त्याला नवीन ठिकाणी रुजू होण्यासाठी अर्जित रजा म्हणजे अर्न्ड लीव्ह किंवा दुसरी जी काही मान्य रजा असेल ती घ्यावी लागते. पण किरकोळ रजा म्हणजे कॅज्युअल लीव्ह वापरता येत नाही.
त्यामुळे विनंती बदली करताना रजेचं नियोजन करणं महत्त्वाचं ठरतं.
मंडळी, तुम्हाला कधी पदग्रहण अवधी घ्यावा लागला आहे का किंवा विनंती बदलीमुळे रजा घ्यावी लागली आहे का? तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, माहिती उपयुक्त वाटत असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सर, आता थोडा गंभीर पण महत्त्वाचा प्रश्न. एखाद्या कर्मचाऱ्याला काही कारणास्तव निलंबित केलं म्हणजे सस्पेंड केलं तर त्याला पगार मिळतो का, की सगळंच बंद होतं?
माझ्या अनुभवातून सांगतो, निलंबन हा कोणत्याही कर्मचाऱ्यासाठी खरंच खूप कठीण काळ असतो. पण नियमांमध्ये अशा कर्मचाऱ्याची आणि त्याच्या कुटुंबाची उपासमार होऊ नये याची काळजी नक्की घेतलेली आहे. नियम 69 नुसार निलंबन काळात कर्मचाऱ्याला पूर्ण पगार मिळत नाही हे खरं आहे. पण त्याला त्याच्या मूळ पगाराच्या 50% रक्कम निर्वाह भत्ता म्हणजे सबसिस्टन्स अलाउन्स म्हणून दिली जाते.
अच्छा, 50% मिळतात.
हो, आणि महत्त्वाचं म्हणजे या निर्वाह भत्त्यावर लागू असलेला महागाई भत्ता, डिअरनेस अलाउन्स, तो पण मिळतो.
मिथ, पण सर, असं ऐकलंय की निलंबित कर्मचाऱ्याला शिक्षा म्हणून रोज ऑफिसला जाऊन हजेरी लावावी लागते. असं काही आहे का?
Myth buster. नाही नाही, ही एक खूप मोठी गैरसमजूत आहे. महसूल आणि वन विभागाचा 19 एप्रिल 1998चं एक स्पष्ट पत्र आहे बघा. त्यानुसार निलंबित कर्मचाऱ्याला रोज कार्यालयात येऊन हजेरी पटावर सही करण्याची अजिबात आवश्यकता नाही.
बरं झालं हे स्पष्ट केलं.
पण एक बंधन नक्की आहे. सक्षम अधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय त्याला आपलं मुख्यालय म्हणजे हेडक्वार्टर सोडून बाहेरगावी जाता येत नाही.
अच्छा.
आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी. निलंबित कर्मचाऱ्याला दर महिन्याला निर्वाह भत्ता घेताना एक प्रमाणपत्र लिहून द्यावं लागतं.
कसलं प्रमाणपत्र?
की मी निलंबन काळात कोणतीही दुसरी नोकरी किंवा व्यवसाय केलेला नाही. हे प्रमाणपत्र दिल्याशिवाय निर्वाह भत्ता मिळत नाही. त्यामुळे ही प्रक्रिया व्यवस्थित समजून घेणं गरजेचं आहे.
ही माहिती खरंच खूप महत्वाची आहे. अनेकांचे गैरसमज दूर झाले असतील. सर, मग या निर्वाह भत्त्यातून काही कपात म्हणजे डिडक्शन केली जाते का? जसं की कर्जाचे हप्ते किंवा इतर काही?
हो, नक्कीच. काही कपाती करणं बंधनकारक असतं. नियम 71मध्ये त्याची यादी दिली आहे.
कोणत्या कपाती?
उदाहरणार्थ आयकर म्हणजे इन्कम टॅक्स आणि व्यवसाय कर म्हणजे प्रोफेशनल टॅक्स. जर शासकीय निवासस्थान वापरत असाल तर त्याचं भाडं म्हणजे लायसन्स फी आणि वीज पाणी बिल. शासनाकडून घेतलेलं कर्ज किंवा आगाऊ रक्कम म्हणजे ॲडव्हान्स असेल तर त्याचे हप्ते. हे किती कापायचे हे विभाग प्रमुख ठरवतात.
हां.
कर्मचारी गट विमा योजनेची म्हणजे ग्रुप इन्शुरन्स स्कीमची वर्गणी आणि जर कर्मचारी अंशदायी निवृत्तीवेतन योजनेत म्हणजे DCPS NPSमध्ये असेल तर त्याची वर्गणी.
बरं, या झाल्या बंधनकारक कपाती.
हो.
या व्यतिरिक्त कर्मचारी स्वतःहून काही ऐच्छिक कपाती म्हणजे ऑप्शनल डिडक्शन्स करण्यासाठी संमती देऊ शकतो, जसं की सहकारी पतपेढीचं किंवा सोसायटीचं देणं असेल, LIC premium असेल वगैरे. पण दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्यांची कपात निर्वाह भत्त्यातून करता येत नाही.
कोणत्या?
एक म्हणजे भविष्य निर्वाह निधीची म्हणजे प्रॉव्हिडंट फंडची नियमित वर्गणी आणि दुसरं म्हणजे कोर्टाच्या आदेशाने होणारी जप्तीची रक्कम म्हणजे अटॅचमेंट बाय कोर्ट ऑर्डर. या गोष्टी माहीत असल्या की आर्थिक नियोजन करताना गोंधळ होत नाही.
ही माहिती ऐकल्यावर तुमच्या मनात काही प्रश्न आले आहेत का? किंवा तुमचा काही अनुभव आहे का याबद्दल? असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा किंवा सांगा. आणि मंडळी, अशीच किचकट वाटणारी पण अत्यंत महत्त्वाची माहिती सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी महसूलशाही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आठवण ठेवा, आम्ही सल्ला किंवा उत्तरांसाठी कोणतंही शुल्क घेत नाही. आमची कमाई फक्त तुमचे आशीर्वाद आहेत. सर, आता वर्तणुकीबद्दल बोलूया. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी काही विशिष्ट वर्तणुकीचे नियम पण असतात, नाही का? महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979 बद्दल थोडं सांगाल का? त्यातले मुख्य नियम कोणते जे प्रत्येकाला माहीत असायलाच हवेत?
अगदी बरोबर. शासकीय नोकरी म्हणजे फक्त अधिकार आणि हक्क नाहीत, तर काही जबाबदाऱ्या आणि बंधनं सुद्धा आहेत. त्यासाठीच हे 1979चे वर्तणूक नियम आहेत. यात तसे अनेक नियम आहेत, पण काही महत्त्वाचे मी सांगतो जे प्रत्येकाने लक्षात ठेवायलाच हवेत.
हो, सांगा ना.
पहिलं म्हणजे सचोटी आणि कर्तव्यपरायणता. नियम 3. प्रत्येक कर्मचाऱ्याने नेहमी सचोटीने म्हणजे इंटेग्रिटीने वागलं पाहिजे आणि आपलं काम निष्ठेने म्हणजे डिव्होशन टू ड्युटीने केलं पाहिजे. संविधानाबद्दल आदर आणि लोकशाही मूल्यांप्रती वचनबद्धता दाखवली पाहिजे. थोडक्यात काय, तर आपलं काम इमानदारीने करायचं.
बरोबर.
दुसरं, राजकीय तटस्थता. नियम 5. कर्मचाऱ्याने पूर्णपणे राजकीयदृष्ट्या तटस्थ म्हणजे पॉलिटिकली न्यूट्रल राहिलं पाहिजे. कोणत्याही राजकीय पक्षाचं सदस्यत्व घेता येत नाही, त्यांच्यासाठी प्रचार करता येत नाही किंवा त्यांच्या कार्यात भाग घेता येत नाही. फक्त मतदानाचा हक्क बजावता येतो.
हे महत्वाचं आहे.
तिसरं, गोपनीयता. नियम 8. शासकीय कामामुळे मिळालेली गोपनीय माहिती, जी माहिती अधिकारात देता येत नाही, ती बाहेर उघड करता कामा नये. म्हणजे पोटात ठेवता येणं महत्त्वाचं.
<laughs>
चौथं, देणग्या किंवा भेटवस्तू. नियम 12. भेटवस्तू स्वीकारण्यावर बंधनं आहेत. जवळचे नातेवाईक किंवा मित्र सोडून इतरांकडून, विशेषतः ज्यांच्याशी आपला कार्यालयीन संबंध येतो, त्यांच्याकडून महागड्या भेटवस्तू घेता येत नाहीत. म्हणजे ठराविक किमतीपेक्षा जास्त भेटवस्तू, उदाहरणार्थ गट अ साठी 1500 रुपये, गट क साठी 1000 रुपये, गट ड साठी 500 रुपये, ही मर्यादा वेळोवेळी बदलते, ती खात्री करावी लागते. अशा भेटवस्तू स्वीकारल्यास त्याची माहिती सरकारला द्यावी लागते.
अच्छा.
पाचवं, खाजगी व्यापार किंवा नोकरी. नियम 16. शासनाची परवानगी घेतल्याशिवाय कोणताही खाजगी व्यापार, व्यवसाय किंवा दुसरी नोकरी करता येत नाही.
सहावं, मालमत्ता विवरण, नियम 19. याबद्दल आपण पुढे सविस्तर बोलणारच आहोत, पण गट ड कर्मचारी वगळता इतरांना दरवर्षी आपल्या मालमत्तेचं आणि कर्जाचं विवरण सादर करावं लागतं.
हो.
सातवं, लैंगिक छळ प्रतिबंध, नियम 22 अ. कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ म्हणजे सेक्शुअल हरासमेंट होणार नाही यासाठी योग्य वातावरण ठेवणं आणि अशा तक्रारीची गांभीर्याने दखल घेणं बंधनकारक आहे. आठवं, दुसरं लग्न, नियम 26. पहिला पती किंवा पत्नी हयात असताना कायदेशीर घटस्फोट झाल्याशिवाय दुसरं लग्न करता येत नाही. नववं, हुंडा, नियम 27. हुंडा घेणं किंवा देणं दोन्ही कायद्याने आणि नियमाने गुन्हा आहे. आणि दहावं, मादक पेय किंवा अंमली पदार्थ, नियम 28. कामावर असताना किंवा कामाच्या वेळेत दारू किंवा इतर अंमली पदार्थांचं सेवन करता येत नाही. सार्वजनिक ठिकाणी सुद्धा आपलं वर्तन योग्य ठेवावं.
बापरे, कितीतरी नियम आहेत हे. खरंय, हे सगळे पाळले तर सरकारी काम लोकांच्या मनात अधिक विश्वास निर्माण करेल. कामात सचोटी आणि लोकांप्रती आपुलकी दिसली पाहिजे. सर, तुम्ही मालमत्ता विवरणाचा उल्लेख केलात, म्हणजे नियम 19. ते दरवर्षी भरायचं असतं, पण ते कसं आणि कधी भरायचं? अनेकांना यात अडचणी येतात असं ऐकलंय. जरा स्टेप बाय स्टेप मार्गदर्शन कराल का?
हो, नक्कीच. हे खूप महत्वाचं आहे आणि अनेकांना यात खरंच मदत लागेल. चला, स्टेप बाय स्टेप बघूया. हे नियम 19 आणि शासन निर्णय दिनांक 2 जून 2014 नुसार आहे, हे लक्षात घ्या. स्टेप 1, पहिली वेळ. जेव्हा तुम्ही गट ड वगळता इतर कोणत्याही पदावर शासकीय सेवेत पहिल्यांदा रुजू होता तेव्हा. रुजू झाल्याच्या तारखेपासून 2 महिन्यांच्या आत शासनाने ठरवून दिलेल्या नमुन्यात, म्हणजे प्रपत्र 1, 2, 3 मध्ये तुमच्या सर्व मालमत्ता म्हणजे ॲसेट्स आणि दायित्वांची म्हणजे लायबिलिटीजची माहिती सादर करा.
2 महिन्यांच्या आत.
हो. स्टेप 2, दरवर्षी. त्यानंतर प्रत्येक आर्थिक वर्ष संपल्यावर म्हणजे 31 मार्च रोजी तुमच्याकडे असलेल्या मालमत्तेची स्थिती दाखवणारं विवरण त्याच वर्षी 31 मेपर्यंत किंवा शासनाने मुदत वाढवली असेल तर त्या तारखेपर्यंत सादर करा. यासाठी सुद्धा तेच प्रपत्र 1, 2 आणि 3 वापरायचे आहेत.
दरवर्षी 31 मे पर्यंत. ठीक आहे. काय काय माहिती द्यायची असते यात?
स्टेप 3, काय माहिती द्यायची? यात स्वतःच्या नावावरची, पती पत्नीच्या नावावरची आणि तुमच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या किंवा कुटुंबियांच्या नावावरची मालमत्ता सांगायची आहे. म्हणजे अचल मालमत्ता, जसं की जमीन, घर, फ्लॅट, दुकान वगैरे. चल मालमत्ता म्हणजे सोनं, चांदी, हिरे, शेअर्स, सरकारी रोखे, कंपन्यांची डिबेंचर, विमा पॉलिसी ज्याचा वार्षिक हप्ता तुमच्या 2 महिन्यांच्या मूळ पगारापेक्षा जास्त असेल, तुम्ही इतरांना दिलेलं कर्ज,
तुमच्या मालकीची वाहनं जसं गाडी, मोटरसायकल, महागड्या इलेक्ट्रॉनिक वस्तू जसं फ्रीज, टीव्ही इत्यादी. आणि तिसरं म्हणजे कर्ज आणि देणी, म्हणजे तुम्ही स्वतः घेतलेलं कर्ज बँकेकडून, सोसायटीकडून किंवा इतर कुणाकडून आणि इतर देणी यांची माहिती द्यावी लागते.
बरं, म्हणजे सगळंच सांगायचं आहे.
हो. आणि स्टेप 4, कुठे सादर करायचं? हे विवरणपत्र तुमच्या कार्यालय प्रमुखाकडे म्हणजे हेड ऑफ ऑफिसकडे सादर करायचं आहे. ही प्रक्रिया खरं तर क्लिष्ट नाहीये, फक्त वेळेवर आणि अचूक माहिती भरणं महत्त्वाचं आहे. यामुळे पारदर्शकता राहते आणि भविष्यात कोणतीही अडचण येत नाही.
एकदम सोप्या पद्धतीने समजावून सांगितलं सर. ही चेकलिस्ट नक्कीच अनेकांना उपयोगी पडेल. मंडळी, तुम्ही तुमचा मालमत्ता विवरण वेळेवर सादर करता का? प्रामाणिकपणे हो किंवा नाही असं कमेंटमध्ये सांगा. आणि पुन्हा सांगते, आपला महसूलशाही चॅनल कायदेशीर सल्ला किंवा उत्तरांसाठी शुल्क घेत नाही. आमची कमाई फक्त तुमचे आशीर्वाद आहेत. त्यामुळे अशा आपल्या चॅनलला मोठं करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे, नाही का? म्हणून चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. सर, आपण इतक्या नियमाबद्दल बोलतोय, या नियमांची माहिती असल्यामुळे कोणाचा फायदा झाल्याचं, कोणाला मदत झाल्याचं एखादं उदाहरण किंवा किस्सा सांगाल का? लोकांना पण ऐकून प्रेरणा मिळेल.
हो, नक्कीच. एक किस्सा सांगतो, अगदी माझ्या डोळ्यासमोर घडलेला आहे हा. आमच्या ओळखीचे एक गट क मधले कर्मचारी होते. खूप होतकरू आणि प्रामाणिक होते ते. पण काहीतरी कार्यालयातल्या राजकारणामुळे म्हणा किंवा गैरसमजातून म्हणा, त्यांच्यावर काहीतरी आरोप ठेवण्यात आले आणि त्यांना अचानक निलंबित करण्यात आलं.
अरे रे!
आता निलंबनाची कारवाई म्हणलं की माणूस कसा खचून जातो. त्यांनाही तसंच झालं. वाटलं आता नोकरी गेली, समाजात नान गेला, घरात कसं सांगायचं, पगार बंद झाला. ते खूप निराश झाले होते.
साहजिक आहे.
आम्ही त्यांना भेटलो तेव्हा त्यांना धीर दिला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नियमांची माहिती दिली. म्हणजे निर्वाह भत्ता कसा मिळतो, त्यासाठी अर्ज कसा करायचा, कोणतं प्रमाणपत्र लागतं, मुख्यालय सोडायचं नाही पण रोज ऑफिसला यायची गरज नाही, हे सगळं समजून सांगितलं. महसूलशाहीवरचे संबंधित व्हिडिओ पण दाखवले त्यांना. त्यांना थोडा आधार मिळाला. त्यांनी मग नियमांप्रमाणे अर्ज केला, निर्वाह भत्ता सुरू झाला. त्यामुळे घराचा आर्थिक डोलारा थोडा सावरला. पुढे काही महिन्यांनी रीतसर चौकशी झाली आणि त्यात ते पूर्णपणे निर्दोष आहेत हे सिद्ध झालं.
वा.
त्यांना पुन्हा सन्मानाने कामावर घेतलं गेलं आणि नंतर त्यांना पदोन्नतीही मिळाली. विचार करा, जर त्यांना त्यावेळी नियमांची माहिती मिळाली नसती तर ते किती खचले असते, आर्थिक आणि मानसिकदृष्ट्या किती त्रासले असते. पण केवळ योग्य वेळी मिळालेल्या माहितीमुळे त्यांना त्यांचा हक्क मिळाला आणि लढण्याची ताकद मिळाली. म्हणून मी नेहमी म्हणतो, माहितीमध्ये खूप ताकद आहे.
वाह! खरंच ज्ञानामुळे किती मोठा फरक पडू शकतो याचं हे उत्तम उदाहरण आहे. तुमच्या एका छोट्या मदतीने त्यांचं आयुष्य पुन्हा रुळावर आलं. सर, जाता जाता अजून एक महत्वाचा मुद्दा विचारायचा आहे. समजा एखाद्या कर्मचाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई झालीच, तर त्याला कोणकोणत्या प्रकारच्या शिक्षा होऊ शकतात याची पण माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे काय गंभीर आहे आणि काय नाही हे कळेल.
बरोबर आहे. शिक्षांची माहिती असणं पण महत्वाचं आहे.
महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979 च्या नियम 5 मध्ये शिक्षांचे मुख्यत्वे दोन प्रकार सांगितले आहेत.
दोन प्रकार.
हो. पहिला प्रकार आहे किरकोळ शिक्षा, म्हणजे मायनर पेनल्टीज. या तुलनेने सौम्य असतात, जसं की ठपका ठेवणे म्हणजे सेन्स्युअर, लेखी समज देणे, पदोन्नती रोखणे म्हणजे विथहोल्डिंग ऑफ प्रमोशन, काही काळासाठी प्रमोशन थांबवणे, कर्मचाऱ्याच्या चुकीमुळे शासनाचं काही आर्थिक नुकसान झालं असेल तर ते पगारातून वसूल करणे म्हणजे नुकसान वसुली, वेतनवाढी रोखणे म्हणजे विथहोल्डिंग ऑफ इन्क्रिमेंट्स, काही कालावधीसाठी पगारवाढ थांबवणे किंवा खालच्या टप्प्यावर आणणे म्हणजे reduction to a lower stage in the time scale of pay, म्हणजे त्याच पदावर पण पगारात खालच्या टप्प्यावर आणणे.
अच्छा, या झाल्या किरकोळ शिक्षा. आणि दुसरा प्रकार?
दुसरा प्रकार आहे जबर शिक्षा, म्हणजे मेजर पेनल्टीज. या गंभीर स्वरूपाच्या शिक्षा आहेत. यात येतं खालच्या पदावर किंवा वेतन श्रेणीत आणणे म्हणजे reduction to lower time scale of pay, grade, post or service, म्हणजे पदावनत करणे. सक्तीची सेवानिवृत्ती म्हणजे कंपल्सरी रिटायरमेंट, मुदतीआधीच निवृत्त करणे. सेवेतून काढून टाकणे म्हणजे रिमूव्हल फ्रॉम सर्व्हिस. यात नोकरीतून काढतात पण भविष्यात दुसरी सरकारी नोकरी मिळण्यास अपात्र ठरत नाही.
बरं.
आणि सर्वात कडक शिक्षा म्हणजे सेवेतून बडतर्फ करणे, डिसमिसल फ्रॉम सर्व्हिस. यात नोकरी तर जातेच, पण भविष्यात कोणतीही सरकारी नोकरी मिळण्यास कायमची अपात्रता येते.
बापरे.
कोणती शिक्षा द्यायची हे अर्थातच आरोपांचं स्वरूप काय आहे, त्यांचं गांभीर्य किती आहे आणि चौकशीत काय निष्पन्न झालं यावर अवलंबून असतं. आणि एक गोष्ट महत्त्वाची, कोणतीही शिक्षा देण्यापूर्वी कर्मचाऱ्याला त्याची बाजू मांडण्याची पूर्ण संधी दिली जाते. हा नैसर्गिक न्यायाचा सिद्धांत आहे. हे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे.
होतो. सेवा पुस्तक का महत्वाचे आणि ते कसं जपायचं, जन्मतारीख बदलता येते का, बदली झाल्यावर मिळणारा पदग्रहण अवधी, निलंबन काळात मिळणारे हक्क आणि बंधनं कोणती, कर्मचाऱ्यांसाठीचे वर्तणुकीचे महत्वाचे नियम कोणते आहेत, मालमत्ता विवरण कधी आणि कसं भरायचं आणि शिस्तभंगाच्या कारवाईत कोणत्या प्रकारच्या शिक्षा होऊ शकतात, या सगळ्यावर आपण सविस्तर बोललो.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा मंडळी, सरकार नियम बनवतं, कायदे आणतं, पण खरी ताकद तुमच्या जागरूकतेमध्ये आहे. तुम्ही तुमच्या हक्कांसाठी आणि जबाबदाऱ्यांसाठी किती सजग आहात यातच तुमची शक्ती आहे. नियमांची माहिती ठेवा, स्वतःला आणि तुमच्या सहकाऱ्यांना सक्षम बनवा. अज्ञानामुळे अन्याय होऊ देऊ नका.
अगदी बरोबर. आणि तुम्हाला महसूल आणि कायद्यांबद्दल असंच सोप्या भाषेत घरबसल्या मार्गदर्शन हवं असेल तर आपला महसूलशाही यूट्यूब चॅनल खास तुमच्यासाठी आहे. आणि पुन्हा एकदा सांगते, आम्ही कोणतंही शुल्क घेत नाही, फक्त तुमच्यासारख्या लोकांचे आशीर्वाद घेतो.
त्यामुळे अशीच उपयुक्त माहिती सतत मिळवण्यासाठी आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब बटन दाबा. तुम्हाला अजून कोणत्या शासकीय नियमांबद्दल किंवा महसुली विषयावर माहिती हवी आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही त्यावर माहिती देण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि हो, पुढच्या भागात आपण एक असा विषय पाहणार आहोत जो अनेकांसाठी मोठी डोकेदुखी ठरतो. त्यामुळे पुढचा भाग अजिबात चुकवू नका. आमच्याशी कनेक्टेड राहण्यासाठी आणि नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी तुम्ही आमच्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये सामील होऊ शकता. त्याच्या लिंक्स खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आणि हो, जाता जाता एक विनंती, हा व्हिडिओ आपल्या ओळखीच्या सर्व शासकीय कर्मचाऱ्यांपर्यंत, मित्रांपर्यंत आणि तुमच्या गावातल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जरूर फॉरवर्ड करा. माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचेल आणि तुम्ही सुद्धा कोणाची तरी मदत करून आशीर्वाद कमवाल, कारण ज्ञानाचं दान हे सर्वश्रेष्ठ दान असतं, नाही का? आजचा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आज इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढच्या भागात. धन्यवाद. जय महाराष्ट्र.